संगमनेर शहरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात बोकाळलेले असून याविरोधात आता आवाज उठवण्याची वेळ आली असल्याचे म्हणत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर अध्यक्ष अमर कतारी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मंगळवार दिनांक 6 मे रोजी सायंकाळी 6 वाजता संगमनेर शहर पोलीस ठाण्यासमोर घंटानाद आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी दिला. शहरातील विविध भागामध्ये बिनधास्तपणे सुरू असलेल्या अवैध दारू विक्री, जुगार अड्डे, मटका आणि इतर बेकायदा धंद्यांना प्रशासनाच्या मूकसंमतीचा आरोप त्यांनी यावेळी केला. यावेळी शहर प्रभारी रवींद्र कानकाटे, विधानसभा प्रमुख युवा सेनेचे अमोल डुकरे, उपतालुका प्रमुख प्रकाश गायकवाड, भाऊसाहेब वराळे आदी उपस्थित होते. राजगृह न्यूजसाठी संगमनेर येथून रोहित शिंदे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर कतारी, माझ्यासोबत माझे सर्व शिवसैनिक पदाधिकारी, पप्पू शेठ कानकाटे आमचे शहर प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी आणि प्रकाश गायकवाड सुद्धा आहे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून संगमनेर शहरातील, तालुक्यातील अवैध धंदे, मटका, वाळू, पत्त्याचे क्लब आणि गुटखा, सगळ्यात महत्वाचा विषय गुटखा, या सर्व धंद्याविषयी आम्ही अनेक वेळेस संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना रीतसर लेखी तक्रार दिली. त्यानंतर त्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळे आम्ही डीवायएसपी साहेबांकडे तक्रार केली. डीवायएसपी साहेबांनी देखील त्या गोष्टीची दखल न घेतल्यामुळे आम्ही एसपी साहेबांकडे तक्रार केली आणि एसपी साहेबांकडे सुद्धा त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आम्ही आयजी साहेबांपर्यंत गेलो, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. पुन्हा आम्ही संगमनेर शहराचे जे पोलीस निरीक्षक आहे यांना निवेदन दिलं मागच्या हप्त्यात, की 22 तारखेला निवेदन दिलं की संगमनेर शहरामधील सर्व अवैध धंदे बंद करावे आणि त्यासाठी जर बंद नाही केले तर 25 तारखेपासून आम्ही संगमनेर पोलीस स्टेशन समोर उपोषण आंदोलन करू. त्यावर अनुसरून लगेच 25 तारखे, 22-23 तारखेच्या आसपासच माझ्या अंदाजे जे आपले हे आहेत पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब यांनी पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील SP साहेब असतील आणि संबंधित कर्मचारी, अधिकारी यांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्वच अवैध धंदे बंद करण्याचा आदेश दिला. आता आम्हाला समाधान वाटलं या गोष्टीचं की लवकरच सर्व अवैध धंदे बंद होतील, म्हणून आम्ही थोडंसं गहाळ झालो की आता पालकमंत्री साहेब आदेश देत आहे म्हणजे 100% पोलीस लोक त्या आदेशाचं पालन करतील, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. अवैध धंदे जशास तसे चालू होते. त्यानंतर 25-26 तारखेनंतर आम्ही पोलीस स्टेशन समोर 25 तारखेला मंडपवाला उपोषणासाठी सर्व साहित्य घेऊन गेलो, तर पोलिसांनी आम्हाला विनंती केली, बोलावून घेतलं पोलिसांनी की बुवा 100% आम्ही एवढ्या 4 दिवसात सर्व अवैध धंदे बंद करतो, तुम्ही कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नका. आणि असा आमदार अमोलजी खताळ साहेब आहे यांनी पण आम्हाला तशा सूचना दिलेल्या आहे की संगमनेरमधील सर्व अवैध धंदे बंद करा. त्याबाबत वर्तमानपत्रात बातमी देखील प्रसिद्ध झाली की आमदार अमोल खताळ साहेब संगमनेर असेल, आश्वी असेल, त्याचप्रमाणे घारगाव असेल आणि तालुक्याचे जे पोलीस निरीक्षक आहे, DYSP साहेब आहे, त्या सगळ्यांना घेऊन संगमनेरमध्ये एक बैठक घेतली आणि आमदार अमोल खताळ ऍक्शन मोडवर संगमनेरमधील सर्व अवैध धंदे बंद होणार अशा प्रकारची बातमी दिली गेली. आता आमदार अमोल खताळ साहेब ऍक्शन मोडवर आल्यामुळे आम्ही पण त्या गोष्टी पण शांत बसलो की आता वाटलं का 100% अवैध धंदे बंद होतील. परंतु परिस्थिती अशी झाली की पूर्वी अवैध धंदे हे छुप्या प्रमाणात चालू होते. ज्या दिवशी आमदार अमोल खताळ साहेबांनी बातमी दिली तर धंदे पूर्ण ओपनपणे चालू झाले. मला असं वाटलं का ते बातमी उपरोधक दिली का काय, की धंदे चालू करा अशी बातमी दिली काय. त्यानंतर आम्ही पोलिसांशी संपर्क केला. आणि त्यात आमदार अमोल खताळ साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, यांच्या आदेशाला पोलिसांनी केराची टोपली दाखवली. संगमनेरमध्ये सगळे अवैध धंदे चालूच आहेत. म्हणून आज आम्ही संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहे यांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे की संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील सर्व अवैध धंदे बंद करा, अन्यथा उद्या 6 तारखेला संगमनेर शिवसेनेच्या वतीनं घंटानाद आंदोलन करण्यात येईल. आता माझ्याकडे यादी सुद्धा आहे की संगमनेरमध्ये किती ठिकाणी काय काय धंदे चालू आहे. आता तुम्हाला सांगतो, संगमनेर जवळजवळ 80 मटका पेढ्या आहेत आणि हे दोन जण जे मटका किंग आहेत हे दोन्ही भाजपचे पदाधिकारी आहेत. मी सरळ सरळ नाव घेऊ शकत नाही काही लोक, परत सरळ सरळ सांगतोय की भाजपचे पदाधिकारी आहेत. यांचे हे अवैध धंदे संगमनेरमध्ये दारू व्यवसाय करणारे, हे दारू आहे जे डुप्लिकेट दारू विना परवाना सगळ्या अख्ख्या संगमनेर तालुक्यात पार्सल करणारे हे सुद्धा भाजपचे पदाधिकारी आहेत. दोन लोक आहेत, दोन्ही भाजपचे पदाधिकारी आहेत. अवैध वाळू व्यवसाय करणारे 90% शिंदे गटाचे अजित दादा पवार गटाचे पदाधिकारी आहेत. 90% शिंदे गट आणि अजित दादा पवार त्यांच्यावरती संगमनेर शहर पोलीस स्टेशनमध्ये पर्यावरण ऍक्ट नुसार गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. त्यानंतर जे मटका म्हणतो आपण, गुटखा, हा गुटखा तस्कर करणारा सुद्धा संगमनेर मधला भाजप युवा मोर्चाचा कार्यकर्ता आहे, भाजपचा पदाधिकारी आहे आणि त्या शिंदे गटाचा पदाधिकारी त्याला पार्टनर आहे. मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की अवैध धंदे सगळे करणारे हे सर्व 100% नाही, 90%च्या आसपास 100 मधून हे सगळे भाजप शिवसेनेचे पदाधिकारी आहेत शिंदे गटाचे. त्यामुळं आमदार अमोल खताळ साहेब असतील किंवा इतर कोणी जरी सूचना केल्या तर ते अवैध धंदे बंद होऊ शकत नाही. म्हणून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरेल आणि हे अवैध धंदे बंद करेल. जर हे अवैध धंदे त्याहून अधिक आंदोलन करण्याची वेळ तरी करू आणि बंद नाही झाले तर आम्ही कोर्टात संगमनेरचे पोलीस निरीक्षक आणि संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल करू आणि यांना सह आरोपी करण्याचा प्रयत्न करू. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.